लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या काही दिवसापासून नाशिक शहरातील विविध भागात बिबट्याचा वावर वाढलेला आहे. नाशिकच्या मखमलाबाद परिसरात बिबट्याचा मुक्त संचार असून बिबट्याच्या हल्ल्यात दिनकर काकड या शेतकऱ्याचे वासरू ठार झाले आहे. दरम्यान बिबट्याचा वासरावरील हल्ल्याचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. नाशिकच्या गंगापूर डावा कॅनॉल मखमलाबाद रोड परिसरातील ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. बिबट्याच्या वावरामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी या परिसरात बिबट्याच्या बंदोबस्तासाठी त्वरित पिंजरा बसवावा अशी मागणी स्थानिक नागरिकांमधून केली जाते. संजय परमार, nashik news, Nashik.